मित्रांनो, सर्व मुलांच्या चेहऱ्यावरती आनंद बघू शकता. हा आनंद आहे घरची गाडी पळवल्याचा. समोरच आहेत कान्हा दादा. कान्हा दादा, नमस्कार.
नमस्कार दादा.
सोबत ज्ञानू दादा पण. एक जोडी आम्हाला बघायला भेटली जी अगोदर पण मैदानामध्ये दिसायची नियोजन करताना आणि आता पण. दादा, सोबत एवढी सगळी आहेत आणि एक प्रेक्षणीय बिनजोड बॅनरवरती जमलेली आणि त्याच्यानंतर एक पैऱ्याचा म्हणून सर्वांना एक आशा लागली की कोण निघेल. तर सांगा ना त्या शर्यतीबद्दल, म्हणजे कशी काय जमली आपली शर्यत?
पायऱ्याचा विषय झाला तर कोणालाही विश्वास नव्हता पटत का घरची गाडी निघेल म्हणून. जो तो फोन करून आम्हाला विचारायचा, पायरा कुठला आहे, पायरा कुठला आहे, पायरा कुठला आहे. पण आम्ही सत्य सांगायचो का घरचीच गाडी पाळणार आहे, पण कोणालाही विश्वास नव्हता पटत का ही गाडी घरची पळवते म्हणून.
दादा, प्रत्येक गाडा मालकाचा तसेच म्हणजे प्रत्येकाचं एक असं असतं ना की आपली घरची गाडी पळवला पाहिजे होती, पण याच्या अगोदर आपले Mehboob आणि मेहरबान ही कधीच पळायला नव्हती. मग एक एवढ्या मोठी गाडी समोर रिस्क होतीच. कशा प्रकारे तुम्ही हँडल केलं?
रिक्स 100% होती, पण याच्या अगोदर आम्ही गाडी पळवली आम्ही घरची इथं ओलमन फाटीला. त्यावेळी पण तिसरी शर्यत आमची झालेली, पण त्यावेळी आम्ही घरचीच गाडी टाकलेली. समोरची गाडी बाहेर गेली, आमची मित्राचीच गाडी होती. प्रेमा काठी शर्यत झालेली. त्याच्यामुळं ती गाडी पळाल्यानंतर आम्हाला कुठेतरी अंदाज होता का गाडी आपली ही चांगली पळेल. पण यावेळी आम्ही चौशाची आठ होती, पण चौसा नसल्या कारणाने आम्ही आदतच जास्त जोर घेतला मग आम्ही आदत घरचाच टाकला.
दादा, आदत मध्ये थोडंसं म्हणजे असं एक मनाला वाटलं असेल ना, कारण का टिटवी बोलला तर एक बिनजोडमध्ये त्याचं पण नाव आहे आणि दुसरा सोबत एक वासरू होतं त्यांचा.
किस्मत.
किस्मत, तो पण एक आता चांगला पळतोय.
100% दोन्ही पण बैल नावाजलेलेच आहेत. टिटवी सुद्धा आता नंबरच्या गटात बैल पळणार आहे आणि आम्ही पण असा रिस्क घेतली का आता गेल्या मैदानात पण मेहरबाननी चांगली गाडी केलेली. याच्या अगोदर पण बैल चांगली उजवीला चांगलं पळत होतं, पण उजवीला जेणेकरून गाडी आतमध्ये जात होती. त्याच्यामुळं आम्ही ठरवलं का बैल वजनी आणि मोठा टाकावा.
बरोबर.
दुसरा कुठला विचार न करता आपला घरचाच बैल टाकला आणि तो आम्हाला प्लॅनिंग केली, आमची सक्सेस ठरली.
मेहरबान बोलायचं झालं ना तर खूप जास्त स्पीड लावतोय, मस्त गाडी खेचतोय. काय याच्या मागचा राज?
याचे मागचा राज शक्यतो Mehboobच असेल आणि पोरांची मेहनतच असेल.
बरोबर. 100%.
काय त्यांचे कानमंत्र असतील आणि पोरांची मेहनत, त्याच्या पलीकडे मला काहीच बोलता येणार नाही, कारण की स्पीड कसा लावतोय त्याच्यामुळेच कदाचित स्पीड लावत असेल तो.
ज्ञानू दादाबद्दल काय बोलताय? कारण का नेहमी तुमच्या सोबत तुमच्या खांद्याला खांदा लावून शर्यत असू दे, फेऱ्या असू दे किंवा म्हणजे प्रत्येक गोष्टीमध्ये एक भावासारखा तुमच्या सतत सोबतच असतं.
सोबत आणि नेहमी पाठीशी उभा आहे आणि त्याचा विश्वास माझ्यावर कायमस्वरूपी असतं. त्याच्यामुळे मी अड्ड्यात ओरडो, काही करो, योग्य ते शब्दाला माझे मान देतोय. भले मी अग्रेसिव्ह जास्त असलो, रागीट असलो तरी पण तो समजून घेतो. तेवढेच अजून मित्राला काय पाहिजे, म्हणजे मित्र असावा तर ज्ञानूसारखा, हेच मी मान्य करेन.
100%. <laughs> दादा, आज एक मस्त प्रेक्षणीय बिनजोड आणि स्पीड पण गाडीला तेवढाच होता. स्पीड बद्दल काय बोलताय? एक्सपेक्ट होता का? कारण का
एक्सपेक्टेड तर आम्ही शुअर होतो तर गाडीला स्पीड 100% लागेल, कारण की तेवढ्या ज्या मेहबूबनी गाड्या केलेल्या तेवढ्याच अंतराने मेहरबानी सुद्धा त्याच गाड्या केल्यात, त्याच्यामुळं कुठेतरी गाडी जुलेल.
हा.
एक 19-20 पब्लिकवर असल्याने थोडाफार एक उडी मागे पुढे, बस एवढाच आम्ही ठरवलेला. पण बाकीचा स्पीड लागेल हे 100% गाडीचा आम्हाला अंदाज होता.
आता बाकी माहिती जर घेतली, आता आपण पोरांबद्दल जरा बोलूया. एवढी सगळी पोरं तुमच्यासोबत, याच्यापेक्षा डबलनी आपण पोरं बघितली. आता कोणी शर्यत झाली बोलला तर थोडंफार जेवा विवाच्यासाठी गेला असेल. या पोरांबद्दल काय बोलता? निस्वार्थ प्रेम आहे तुमच्या या नंदींवर, मेहरबानवरती, मेहबूबवरती.
त्यांचा 100% त्यांचा निस्वार्थ प्रेम आहेच, नंदीवरती पण आहे, आमच्यावरती पण आहे, कारण की त्यांची जी मेहनत आहे त्याच्यामुळं आम्ही आता इथपर्यंत आहोत. ते
सोबत तुमचे अक्षय दादा, त्यांचं पण आता बिरजा उतरले. कधी आपल्याला पलताना बघायला भेटेल का? कारण का तुमच्या घरातले संबंध आहेत त्यांचे.
घरातले नक्की संबंध आहेत, आशिष पाटील पण आहे तुमच्या मागे, पण ते मालक सुद्धा, ते आम्ही एकत्र असतो. आता बिरजा उतरलाय सध्या रुटीन नाही, पण 100% लवकरच तो मैदानात उतरून आणि चांगली गाडी मारताना दिसेल तुम्हाला पण.
दादा, तुम्हाला जास्त आता तुमचा टाइम नाही घेणार. आता मथुरची पण गाडी गेले, दोन भाऊ एकत्र आपल्याला आज बघायला भेटले. इथंच मथुर उतरलेला आणि इथंच Mehboob उतरलाय. कधी नियोजन आपल्याला लवकरात लवकर करताना दिसेल का मथुर मेहबूबचं?
येत्या 2-3 मैदानानंच लवकरात लवकर प्रेक्षकांची इच्छा पूर्ण होणार आहे. मथुर आणि Mehboob ही गाडी A1 जोडी तुम्हाला पुन्हा एकदा परत पलताना दिसणार आहे.
मेहबूबचं तर नावच आहे की बिनजोड, बिनजोड गाजवणारा, बिनजोडचा बादशाह म्हणून. अशा प्रेक्षणीय बिनजोड बघायला लोकांना पण उत्सुकता असते आणि नक्कीच याच्या पुढे पण अपेक्षा आहेत लोकांना. कधी आता येणाऱ्या कालामध्ये आपल्याला बघायला भेटेल का प्रेक्षणीय बिनजोड अशी?
100% प्रेक्षकांची इच्छा लवकरच पूर्ण भेटेल, कारण की आत्ता डावीच्या गाड्या तयार झालेल्या आहेत.
हम्म.
पहिले डावीच्या गाड्या तयार नव्हत्या, त्याच्यामुळे कमी गाड्या तुम्हाला चुरशीच्या बघायला भेटत होत्या.
हम्म.
आता डावीच्या गाड्या भरपूर झालेल्या आहेत, त्याच्यामुळे चुरशीच्या शर्यती या तुम्हाला प्रत्येक मैदानात भेटणार आहेत.
हा.
जेणेकरून गरीब छोट्या मालकांची गरिबाची बैलं जी पळतात त्याच्यामुळे त्यांना संधी जी दिलेली आहे त्यांना अतिशय चांगली दिलेली आहे, जेणेकरून त्यांची बैलं ही पळताना दिसली पाहिजे, कुठेतरी त्यांचंही नाव झालं पाहिजे.
झालंय. हम्म.
कारण की खेळ हा हौशेचा आहे, मजेचा आहे आणि नावाखातीर खेळ केला जातो, जेणेकरून ना कमाईसाठी केला जातो.
हम्म. दादा, आपण सध्या बघतोय दीपक शेठ थोडे मैदानामध्ये कमी दिसतात.
त्याच्यामुळं दीपक शेठ थोडे मैदान कमी दिसतात, कारण की आत्ताच गेल्या हप्त्यात त्यांच्या दोन्ही मुलींचं लग्न झालेलं आहे आणि ते लवकरच मैदानात दिसतील.
हम्म.
आमचे मित्र गेले ते उंबरलेचे मालक,
इकडे पिंटू शेठ पाटील उंबरलीचे प्रत्येक मैदानात 3-3 4-4 शर्यती असतात.
त्याच्यामुळं दीपक शेठ लवकरच मैदान दिसतील. आता ते नातेवाईकांचा नवस आहे, एकविरा देवीच्या मंदिरात दर्शनाला गेलेत, पुढच्या मैदानात 100% दिसतील.
हम्म. हम्म. ज्ञानूदादा पण नियोजन करता. काम धंदा वगैरे काय असतं ज्ञानूदादाचं म्हणजे, आणि खास म्हणजे नियोजन करताना ते काम काय करतात?
ज्ञानुदादांचं काम म्हणजे सांगायला गेलं तर असं लोकांना वाटतं का हे नाही, पण ज्ञानुदादा मोठे सप्लायर आहेत आणि
अरे वा.
त्यांची क्रेशर मशीन सुद्धा आहे.
और मस्त.
त्याच्यामुळे कुठेतरी आम्हाला मनी पॉवर त्यांच्याकडून प्राप्त होते.
नक्कीच मित्रांनो, ज्ञानू दादा पण एक मोठ्या लेवलवरती नाद करतात आणि तेवढंच चांगलं त्यांचं बघा मन पण आहे. नेहमी आपल्याला हसत बघायला भेटतात. बैलगाडा क्षेत्रामध्ये त्यांचं नाव आहे आणि काम देखील त्यांचं मोठं आहे. धन्यवाद दादा मुलाखत दिल्याबद्दल. आता आपण जाऊया मथुरची शर्यत बघायला. एक प्रेक्षणीय बिनजोड जमले. काय वाटतं, आज भाऊ पण Mehboobचा शर्यत खेळायला गेले?
Mehboobचा भाऊ शर्यत खेळायला गेले आणि आम्हाला पण तीच उत्सुकता आहे. तर आम्हाला जरा ओढ तिथलीच लागली आहे मथुर पळायला गेल्यानंतर.
<laughs> चला चला, म्हणजे जास्त वेळ नाही घेता सगळे मुलांना दादा धन्यवाद मुलाखत दिल्याबद्दल आणि असंच बोलत राहा.
धन्यवाद.